नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी लवकरच पूर्ण होणार, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळणार लाभ. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. केंद्र सरकारने दिवाळी सणाचे औचित्य साधत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक मोठी भेट दिली होती. केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2025पासून 3% महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ डीए फरकासह लागू करण्यात आली आहे. त्यामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आहे. पण महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी अजूनही महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा करत आहेत. खरे तर याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना 1 जुलै 2025पासून 58% डीए लागू करण्याचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. मात्र राज्य शासन सेवेतील इतर सर्व अधिकारी कर्मचारी तसेच राज्य निवृत्त पेन्शनधारकांसाठी अद्याप डीए वाढ लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. आता सरकार यावर सकारात्मक निर्णय घेणार आहे. दिवाळीच्या आधीच याबाबत निर्णय होणे अपेक्षित होते, मात्र फडणवीस सरकारने याबाबत सकारात्मक निर्णय घेतला नाही. यामुळे नोव्हेंबर महिन्यात तरी या संदर्भातील निर्णय होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली. पण या महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आचारसंहिता लागू केल्याने निर्णय लांबणीवर गेला आहे.